हे जे आहे ते बोटॉक्ससाठी लागणारे जे साहित्य आहे ते तुम्हाला मी इथं दाखवलं आहे. हॅलो फ्रेंड्स, मी अंजली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप दिवसातून स्वागत करते. आज मी तुम्हाला Botox Treatment कशी करायची ते दाखवते. Botox ट्रीटमेंटसाठी इथे मी फ्लोर ॲक्टिव्हचं प्रोडक्ट यूज केलेलं आहे जे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे आणि जी मॉडेल आहे तिला ऑलरेडी तिने Botox Treatment करून घेतली होती, आता तिची सेकंड वेळ आहे, त्याच्यामुळे थोडेसे ड्राय रफ तुम्हाला हेअर दिसत असतील. आता आधी ट्रिम करून घेतलेत कारण तिला लेंथ पण कमी हवी होती. एकदा लेंथ कमी करून घेतल्यानंतर आपल्याला हेअर वॉश करून घ्यायचं आहे, कारण ड्राय हेअरवर आपण डायरेक्ट प्रोडक्ट अप्लाय करायचं नाही. आधी काय करायचं, हेअर वॉश करून घ्यायचं, कारण ड्राय फ्रीजी जे हेअर आहेत तर ते सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला हेअर वॉश करून घ्यायचं आहे. हेअर वॉश करतानाची पद्धत पण डायरेक्ट शॅम्पू केसांना लावायचा नाही, केस ओले करून घ्यायचे, मग जो शॅम्पू आहे तो पाण्यात मिक्स करून घ्यायचा आहे आणि मगच केसांमध्ये मसाज करत अप्लाय करायचा आहे. हेअर वॉश स्वच्छ करून घ्यायचा आहे, केसांमध्ये धूळ माती कोणतीही घाण अडकलेली असता कामा नये. आता मॉडेलचे सुरुवातीला एकदा Botox Treatment झालेली आहे, त्याच्यामुळे इथे एक मी मॉइश्चरायझर मास्क लावून घेते आहे, म्हणजेच हेअर स्पाचा जो मास्क असतो फ्लोअर ॲक्टिव्हचा तो मी लावून घेते आहे. तो लावल्यानंतर आपल्याला एक पाच ते दहा मिनटं थांबायचे आणि हेअर वॉश करून घ्यायचे घ्यायचं आहे. मी तुम्हाला बॅक टू बॅक व्हिडिओ दाखवते आहे कारण व्हिडिओ नाहीतर खूप मोठा होईल. आता इथे जे आहे ते हीट प्रोटेक्शन आणि केसांना प्रोटेक्ट करण्यासाठी जो फ्लोअर ॲक्टिव्हचाच हेअर सीरम आहे किंवा तुम्ही त्याला मास्क म्हणू शकता, तर ते मी इथे केसांमध्ये स्प्रे करून घेतलेलं आहे. मास्क आणि सीरम वापरून आपण केसांची इलॅस्टिसिटी वाढवली, म्हणजे जेणेकरून परत एकदा बोटॉक्स करताना आपले केस काही डॅमेज होऊ नयेत म्हणून. आणि इतके सुंदर प्रोडक्ट आहेत हे फ्लोअर ॲक्टिव्हचे, तुम्हाला रिझल्टमध्ये दिसतील. आता ड्रायरने म्हणजे कोल्ड ड्राय असतं त्यांनी ninety per sixty percent to seventy percent आपल्याला हेअर ड्राय करून घ्यायचे आहेत आणि नंतर Botox Treatment करायला घ्यायचं आहे. आता इथं बोटॉक्सची जी क्रीम आहे ती थोडी लिक्विडी फॉर्ममध्ये असते आणि त्याचा ब्ल्यू कलर आहे, तर ते तुम्ही घ्यायचं आहे आणि बघा व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने ॲप्लाय होत आहे. थोडे थोडे पार्ट घ्यायचे आहेत आणि मग ॲप्लाय करायचे आणि ती जी क्रीम आहे ती केसांमध्ये मर्ज झाली पाहिजे आणि लाव अशा पद्धतीने लावायचे की केसांना तुमचा जो स्काल्प आहे तो एक अर्धा इंच सोडूनच तुम्हाला क्रीम ॲप्लाय करायची, म्हणजे तुमच्या स्कॅल्पला काही प्रॉब्लेम होणार नाही. जर कुठलेही क्लायंट तुम्ही जर करत असाल Botox ट्रीटमेंटचे तर त्यांना आधी हिस्ट्री विचारा, त्यांनी केसांना मेहंदी लावली आहे का, कलरिंग केलं आहे का, ऑइल आहे का, म्हणजे जास्त ऑइल सिक्रीज होतं का त्यांच्या केसांमध्ये, किंवा कोणतेही प्रॉब्लेम आहे का, पिंपल्स आहेत काही असताना असेल तर तुम्ही Botox Treatment करायचं थोड्या दिवस त्यांना सांगा की तुम्ही थांबू शकता आणि मग नंतर एक सहा ते सात महिन्यानंतर बुसा Botox Treatment तुम्ही केसांमध्ये करून घेऊ शकता. आता बोटॉक्सची क्रीम लावताना व्हर्टिकल सेक्शन्सच घेतलेले आहेत आणि बॉडीचे केस जाड असल्यामुळे हे थोड्या थोड्या लेअरमध्ये लावून मर्ज करून बराच वेळ जाणार आहे याच्यामध्ये, तरी पण मी होईल तेवढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. आता ला एकदा लावल्यानंतर तुम्हाला कोंब त्याच्यावरून व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे आणि टेलकोमच यूज करायचा आहे, हँड ग्लोव्ज घालायचे आहेत जेणेकरून तुमच्या पण हाताला काही इजा होऊ नये म्हणून. तसं तसं पण हे फ्लोअर ॲक्टिव्हचे जे पण प्रोडक्ट आहेत ते चांगले आहेत. मी रिझल्ट बघितल्यानंतर मला खूपच आवडले आणि हे काही मी पेड प्रमोशन वगैरे करत नाही. जे पण मला जे चांगलं वाटतं प्रोडक्ट त्याच्याच व्हिडिओज मी तुम्हाला दाखवत असते. आता हे लावण्याची पद्धत पण तुम्ही बघा, एकदम झूम करून मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. कानाच्या एरियामध्ये पण कसं लावायचं ते बघा, कारण ह्या एरियामध्ये लावताना बऱ्याचदा मुलींना प्रॉब्लेम येतात येतात त्याच्यामुळे पूर्ण हा व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल की Botox Treatment ही कसं करायची. कानाच्या एरियामध्ये लावून घेतल्यानंतर ते एकदम सरळ स्ट्रेट एरियामध्ये सोडवाय सोडायचे आहेत, कारण बोटॉक्स ट्रीटमेंटने थोड्याफार प्रमाणात केस सिल्की, शायनी आणि स्ट्रेट होतात आणि स्मूथ दिसत दिसतात. त्याच्यामुळे ते इवन जे तुमचे लेअर आहेत जे नॅचरलच दिसावेत, नाहीतर एकदम आर्टिफिशियल केस लावल्यासारखे दिसतील. नंतर रिझल्ट तसा येऊ शकतो, त्याच्यामुळे करतानाच काळजी घ्या. आता पूर्ण बोटॉक्सची क्रीम जी आहे ती लावून झालेली आहे आपल्याला. आता ही जी क्रीम आहे ती thirty minutes to forty minutes केसा केसांमध्ये ठेवायची आहे आणि नंतर हेअर वॉश करून घ्यायचं आहे. आता बघा, हे स्ट्रेट स्ट्रेटनिंग क्रीमसारखं आपण एकदम स्ट्रेटच सोडलेलं नाही आहे, तर क्लायंटला रिलॅक्स वाटण्यासाठी ते केस आपण बांधून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला त्याला शॉवर कॅप लावून घ्यायची आहे. शॉवर कॅप कशासाठी, कारण केस ड्राय पडू नयेत म्हणून, कारण मॉडेलचे केस तुम्ही बघितलं असेल मध्ये मध्ये ड्राय पडल्यामुळे आपण पाण्याचा स्प्रे करूनच केसांना क्रीम अप्लाय करत होतो, कारण पूर्ण ड्राय केसांवर क्रीम अप्लाय करायची नाही. आता आपले thirty minutes to forty five minutes झालेले आहेत आणि नंतर ना मग आपण परत केसांना एक मसाज देऊन, एक स्कॅल्प मसाज देऊन किंवा परत एकदा प्रोडक्ट अप्लाय करून आपण हेअर वॉश करून घेणार आहोत.
आता इथे टाईम कंप्लीट झाल्यानंतर.
तर क्रीम कशा पद्धतीने काढून घ्यायची, पुसून घ्यायची, तुम्ही काही पण करू शकता, म्हणजे डिरेक्टली तुम्ही हेअर वॉश पण करून घेऊ शकता, पण आपल्याला लावता लावता बराच वेळ होतो, त्याच्यामुळे वरती जे माथ्यावरचे केस असतात ते व्यवस्थित बोटॉक्स किंवा व्यवस्थित त्याच्यावर ट्रीटमेंट होत नाही, म्हणून आपण ज्या पद्धतीने केसांना क्रीम लावलेली आहे त्याच पद्धतीने ती काढून घ्यायची देखील आहे. आता इथे मी हेअर वॉश न करता फक्त क्रीम काढून घेतली आणि टॉवेल ड्राय करून घेतलेला आहे. टॉवेल ड्राय केल्यानंतर आपल्याला एकदा ड्रायर फिरवून घ्यायचा आहे. ड्रायर फिरवल्यानंतर थोडेसे केस कोरडे होतात आणि त्याच्यानंतर आपल्याला न्यूट्रलायझर क्रीम लावायची आहे. आता कदाचित हा न्यूट्रलायझर क्रीम लावतानाचा व्हिडिओ गेलेला आहे बहुतेक, पण इथे मी तुम्हाला दाखवते की केस ड्राय करून घ्यायचे, स्ट्रेटनर फिरवून घ्यायचा आहे. स्ट्रेटनर पण तुमचा हाय टेम्परेचरचा पाहिजे तरच एकदम प्रॉपर स्ट्रेट होतील केस आणि त्याच्यावर न्यूट्रलायझर अप्लाय होईल. न्यूट्रलायझर अप्लाय करण्यासाठी स्ट्रेटनिंग करणं हे गरजेचं आहे आणि आपण ओल्या केसांवर स्ट्रेटनिंग फिरवत नाही, तर त्याच्यासाठी आधी तुम्हाला sixty to seventy percent case dry करून घ्यायचेत आणि मग त्याच्यावर तुम्हाला न्यूट्रलायझर अप्लाय करायचं. न्यूट्रलायझर अप्लाय केल्यानंतर तुम्ही बघू शकता की खूप सुंदर केस झाले होते. आणि न्यूट्रलायझरनंतर पण एकदा आपल्याला हेअर वॉश करायचा आहे, परत स्ट्रेटनिंग करायचं आहे आणि सीरम लावायचं आहे. ती प्रोसेस अजून बाकी आहे. हा व्हिडिओ खूपच मोठा होत चाललेला आहे म्हणून मी हे तुम्हाला आधी फास्ट फास्ट सांगते आहे. व्हिडिओ बनवत ट्रीटमेंट क केल्यामुळे खूपच उशीर झाला होता आणि मॉडेलही खूप उशीर झाला होता. आता इथे तुम्हाला अंधारामुळे रिझल्ट नीट दिसत नसेल, पण केस बोटॉक्स ट्रीटमेंटमध्ये खूप सुंदर झाले होते. असाच व्हिडिओबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया आता.